शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. हुपरी तालुका हातकणंगले येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील शवविच्छेदन गृहाचे बांधकाम अर्धवट अवस्थेत असून सदरचे बांधकाम रखडल्यामुळे हुपरी व पाच गावातील नागरिकांना शवविच्छेदनाकरता कोल्हापूर किंवा इचलकरंजीचा आधार घ्यावा लागतो. या गोष्टीचा संबंधित कुटुंबांना आर्थिक, मानसिक मनस्ताप होतो आणि या आरोग्य केंद्रात कायमस्वरूपी 24 तास डॉक्टर उपलब्ध करून द्यावा. सदरचे शवविच्छेदन गृह 24 जानेवारी 2025 पर्यंत पूर्ण न झाल्यास दिनांक 25 जानेवारी 2025 पासून कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता शिवसेना व मनसे स्टाईलने मोर्चा, रास्ता रोको, टाळाठोक अशा प्रकारची तीव्र आंदोलने छेडली जातील, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हुपरी शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, रघुनाथ नलवडे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख मीना जाधव, अशोक बल्लोळे, प्रसाद पुजारी, उमाजी पाटील, प्रभाकर चौगले, गणेश मालवेकर, संताजी देसाई आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
हुपरीमध्ये होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे आणि जवाहर कारखाना साखर कारखान्याच्या ऊस वाहतुकीमुळे दरवर्षी निष्पाप आणि नाहक त्यांचा बळी जात, नागरिकांचा बळी जात असतो आणि त्या अपघातात जखमी झालेल्या लोकांच्यासाठी तातडीनं आयुर्वेद उपचार होण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रात्रीच्या वेळेला कोणतंही डॉक्टर उपस्थित नसतात. त्या संदर्भात लेखी आश्वासन आज सर्व पक्षातर्फे मनसे, उबाठा शिवसेना आणि शेतकरी संघटना यांच्यातर्फे लेखी निवेदन त्यांना देण्यात आलेलं आहे व तसेच आरोग्य विभाग यांच्याकडे या हुपरीकर ह्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जी संख्या कमी आहे डॉक्टरांची, त्या संदर्भात सुद्धा वरच्या डिपार्टमेंटमध्ये लेखी निवेदन देण्यात येणार आहे.